परभणीमध्ये या ठिकाणी पाहिलं गेलं तर भाजपची एक बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये काय चर्चा झाली जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या बैठकीमध्ये एकंदरीत काय चर्चा झाली?
आज भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ नेते व सर्व संभावित उमेदवार जे डिक्लेअर झाले ते याच बैठकीमध्ये की सगळे जे काही आमचे 38 नगरसेवक उभे आहेत त्यांना एका ताकदीने सगळ्यांनी निवडून आणायचं. त्यानंतर कशा कशा प्रकारे मतदान आपलं प्रचाराची यंत्रणा कशा कशा प्रकारे उभी करायची आणि जेवढ्या ताकदीने होईल तेवढ्या नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक प्रभागाचा अभ्यास करून लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या कशा सोडवता येईल लवकरात लवकर आणि त्यासाठी केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना कशा आणता येईल, दिल्ली ते गल्ली जे काही भाजपचा नारा आहे त्याप्रमाणे सत्ता आणून आपल्या परभणी शहराचा कसा विकास करता येईल याबद्दल चर्चा झालेली आहे.
बाकी युती जी होणार होती, युती संदर्भात काही माहिती मिळाली?
नाही, युती संदर्भात काही माहिती झाली नाही. त्याबाबत बरीचशी चर्चा झाली होती, सगळ्यांनी प्रयत्न केला होता पण ते काही सकारात्मक झालेले नाही.
बाकी परभणीकरांना कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं पुढल्या काही कार्यकाळामध्ये तुमचा पक्ष त्यावर काम करणार आहे?
परभणीमध्ये ट्रॉफिक मेन, त्याच्यानंतर रोड, नाली, पाणी हे तर समस्या मूलभूत समस्या आहेतच. त्या समस्या फक्त भाजपच दूर करू शकतो, दुसरं कोणीच करू शकत नाही.
बाकी इतर या बैठकीमध्ये जे आहे ते एकंदरीत दुसरी इतर काय काय चर्चा झाली?
चर्चा अशी झाली की आपण ज्या दिवशी फॉर्म भरलं त्या दिवशीपासून आजपर्यंत आपण प्रभागात काय काय काम काय काय केलं, लोकांच्या प्रत्येक प्रत्येक वार्डात म्हणजे प्रत्येक याच्यात गेल्याच्या नंतर आपल्याला लोकांच्या समस्या जाणवल्या. तिथं असं काय काय कामच झालेलं नाही त्याच्या अगोदर, फक्त कागदावरच बिलं उचलण्यात आले आहेत. त्याच्यामुळे आता ते कामं करण्याचे आश्वासन आम्ही देत आहोत.
जसे महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करतंय त्यावेळेपासून म्हणजे परभणीचा काय काय विकास करता आला असं तुम्हाला दिसतंय?
निश्चित जेव्हापासून महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्री मेघनादी बोर्डीकर यांच्या माध्यमातून परभणीला अंडरग्राऊंड ड्रेनेज मंजूर झाली असेल किंवा समांतर पाणीपुरवठा योजना मंजूर झाली असेल किंवा परभणी शहरामध्ये 100 कोटीचे मुख्य रस्ते जे 9 रस्ते शहरामध्ये जोडतात, उघडा महादेव ते मोठा मारुती असेल किंवा दर्गा रोड ते खंडोबा असेल, हे मुख्य रस्ते झाल्यामुळं नागरिकांच्या अपेक्षा वाढल्यात की निश्चित हे सरकार काम करू शकतं. आणि पहिल्यांदा आज योग आला आहे. परभणीचं दुर्दैव असं होतं, इथे एक सरकार असायचं, वर एक सरकार असायचं, वर जे सरकार असायचं उलटं सरकार असायचं. पण आता योगायोग आहे, मुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि ताकदीनं परभणीकरांची अपेक्षा आहे की यावेळेस आम्हाला सत्ताधारी भाजपला मतदान करायचं आहे, भाजपला पहिल्यांदा इथं आम्हाला महापौर बसवायचा आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
जर युती झाली असती शिवसेनेसोबत ते अधिक चांगलं राहिलं असतं. आता स्वतंत्र स्वबळावरचा नारा आपल्याला पाहायला मिळतोय.
युती झाली असती तर निश्चित आम्हाला फायदा झाला असता, पण शेवटी पक्षांचा निर्णय असतो. युती झाली असती बेनिफिट झालं असतं, पण आता युती नाही आहे तरीसुद्धा भाजप ताकदीनं लढणार आहे आणि ताकदीनं लढून भाजप जास्तीत जास्त जागा जिंकणार आहे.
याचा म्हणजे भाजप स्वतंत्र लढलं तर काही जागावर फटका वगैरे बसू शकतो, युती असती तर अधिक चांगलं झालं असं काही वाटतंय कार्यकर्ते नात्यानं?
निश्चित तसं आहे, फटका बसू शकतो, पण निश्चित आम्ही मतदारांपर्यंत पोहोचू, घराघरात पोहोचू. देवेंद्र फडणवीस साहेबांचे विचार, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, मेघनादिदी वरपुडकर साहेब आहेत, भरोसे साहेब आहेत, या सगळ्यांच्या ताकदीनं आम्ही घराघरापर्यंत पोहोचू आणि सर्व मतदान हे भाजपला व्हावं हा प्रामाणिक प्रयत्न करू.
भाजप कार्यकर्त्यांची जी बैठक आता पार पडली याच्यामध्ये अशी काही माहिती देण्यात आली का किंवा मुख्यमंत्र्यांची एखादी सभा या ठिकाणी होणार आहे अशी काही माहिती मिळाली?
5 तारखेला देवेंद्र फडणवीस साहेबाची सभा जाहीर होणार आहे परभणीच्या महानगरपालिकेवर. ह्या बारी फडणवीस साहेब जे काही सांगतात याच्यावर आम्ही उत्सुक आहेत 5 तारखेला.
जे वरिष्ठ नेते जे आहेत तुमच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना काय काय नेमकं सूचना दिल्या आहेत त्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असू शकतात?
हे काय नाही, परभणी महानगरपालिकेवर गेल्या 10 ते 15 वर्षापासून जी राजकीय महापौर आहेत आतापासून याने काही केलं नाही आणि जे BJPची केंद्रात राज्यात सरकार आहे याच्या जे सुविधा जनतेला कशा देत आहे आणि याच्यावर ही सरकार आपले फडणवीस साहेब सांगणार आहेत.
धन्यवाद. खरं पाहिलं तर याच भाजपच्या बैठकीमध्ये जे आहेत ते महिला कार्यकर्त्या देखील सहभागी आहेत. काय भाजपच्या कार्यकाळामध्ये म्हणजे युती सरकारच्या कार्यकाळामध्ये कोणकोणत्या योजना ह्या जनतेपर्यंत पोहोचल्या त्या आत्ताच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्यासाठी फायद्याच्या ठरू शकतात असं तुम्हाला कोणकोणत्या योजना वाटतंय?
मी छायाताई मोगले, अल्पसंख्याक महिला जिल्हा अध्यक्ष आहे आणि आपल्याला जे भाजपच्या माध्यमातून ज्या योजना मिळालेल्या आहेत, विशेषतः महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना आहे ती खरोखरच फार उपयुक्त पडलेली आहे. सर्व महिलांच्या अडचणी त्या योजनेद्वारे दूर झालेल्या आहेत आणि अजूनही भरपूर योजना ज्या महिलांसाठी राबवलेल्या आहेत, तसेच बचत गटासाठी देखील ज्या महिला योजना राबवलेल्या आहेत, लखपती योजना वगैरे, तर त्या
त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. बाकी इतर पण महिला पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. काय भाजप सरकारच्या कार्यकाळामध्ये कोणकोणत्या योजना राबल्या गेल्या त्याचा फायदा या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो असं वाटतंय तुम्हाला?
जास्तीत जास्त लाडकी बहीणचा फायदा या महानगरपालिकेच्या निवडणुकीत होऊ शकतो, कारण केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यातही भाजपचं सरकार आहे. त्यामुळे निश्चितच आज आमच्या महानगरपालिकेत सुद्धा भाजपचंच सरकार येणार आहे, कारण भाजपच सगळीकडे भाजपमय वातावरण झालं आहे. आता आपण नगर परिषदच्या निवडणुका पाहिल्या, सगळीकडे भाजपचंच वातावरण झालं आहे. हे कशामुळे आहे? तर फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींमुळं. बहिणींचं मत जेवढं मिळू शकतं तेवढं दुसऱ्या कुणाचं मत मिळू शकत नाही, त्यामुळं बहिणींचंच मत सर्वश्रेष्ठ आहे.
दादा, युती जर झाली असती शिवसेनेची आणि भाजपची तर अधिक तुम्हाला ही महानगरपालिका निवडणूक ही सोपी गेली असती ती असं वाटतंय का?
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या निवडणुका लढवत आहोत. स्थानिक लेवलला काही गोष्टी जमल्या नाही म्हणून युती फिसकटली, पण साहजिकच झाली असती तर थोडा फायदा झाला असता. पण भाजप पूर्ण ताकदीनिशी लढणार आहे. इथं रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आहेत, तसेच वरपुडकर साहेब आहेत आणि आपल्या पालकमंत्री जे आहेत मेघनाताई बोर्डीकर यांनी जे चांगले कामं केलेत त्या नेतृत्वाखाली नाही निश्चितच परभणीची जनता ही चांगल्या प्रकारे भाजपच्या सर्व उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
खरं तर युती फिसकटली याचा तोटा काही बसू शकतो भाजपला असं काही?
काही तोटा बसणार नाही, कारण भाजपनं जे काम केलेले आहेत ते जनतेपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचलेले आहेत.
ओके, धन्यवाद. हे होते जी भाजपची जी या ठिकाणी बैठक पार पडली आहे, या बैठकीमध्ये सहभागी झालेले नेते मंडळी, हे कार्यकर्ते मंडळी आणि काही उमेदवार देखील या ठिकाणी इच्छुक असू शकतात. त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र भाजप हे महानगरपालिकेच्या परभणीच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर लढणार हे चित्र जे आहे ते या ठिकाणी स्पष्ट झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का, वरिष्ठ नेते या बैठकीनंतर काय बोलतील का, हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, परभणी.